shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे 18 नोव्हेंबर, वार सोमवार आणि आज आलेली आहे संकष्टी चतुर्थी. प्रत्येक महिन्यामध्ये संकष्टी चतुर्थी ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक कृष्ण पक्षातील संकष्टी चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. आपल्या हिंदू धर्मामध्ये कार्तिक महिन्याला अनन्यसाधारण असे महत्त्व दिले जाते. या कार्तिक महिन्यात येणारा प्रत्येक सण हा खूप महत्त्वाचा आणि शुभ मानला जातो. संततीच्या प्राप्तीसाठी आणि संततीच्या दीर्घ आयुष्यासाठी या दिवशी स्त्रिया व्रत करत असतात. संकष्ट चतुर्थीला गणपती बाप्पांचे पूजन केले जाते आणि उपवास देखील केला जातो. प्रत्येक महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकष्ट चतुर्थी असे म्हणतात. या दिवशी गणपती बाप्पांची पूजा करून रात्री चंद्राची पूजा केली जाते आणि चंद्राचे दर्शन केले जाते. या दिवशी जो पण व्यक्ती चंद्राची पूजा करून दर्शन करतो त्या व्यक्तीला गणपतीच्या दर्शनाचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी अनेक जण उपवास करतात आणि भक्तिभावाने गणेशाची पूजा करतात. प्रत्येक संकष्टी चतुर्थीला स्वतःचे नाव, कथा आणि एक पार्श्वभूमी असते. असे मानले जाते की श्री गणेशाची आराधना केल्याने जीवनातील सर्व संकटे दूर होतात. जो कोणी या दिवशी खऱ्या मनाने व्रत करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि त्याच्या आयुष्यातील सर्व संकट दूर होतात. त्याचबरोबर या दिवशी विवाहित महिला आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी, प्रगतीसाठी देखील हे संकष्टी चतुर्थीचं व्रत करत असतात. हा दिवस अतिशय महत्त्वाचा आणि शुभ असल्यामुळे या दिवशी आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज सोमवार गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी घराबाहेर असा एक दिवा लावायचा आहे. हा दिवा लावल्याने कुटुंबावर कधीही कोणतेही वाईट संकट, विघ्न हे येणार नाहीत. कोणताही शत्रू हा घरी येऊन माफी मागेल. सात पिढ्यांचे दारिद्र्य हे नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. साक्षात गणपती बाप्पा तुमच्यावरती प्रसन्न होतील. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी अत्यंत प्रभावी मानला जातो.
हा उपाय आपल्याला सायंकाळी 6 वाजल्यापासून ते 9:30 वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे. कारण ही जी वेळ असते तर ही वेळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येण्याची वेळ असते, तिन्ही सांजेची वेळ असते आणि म्हणून आपल्या वास्तुशास्त्रामध्ये तिन्ही सांजेला देवघरामध्ये दिवा लावणे अत्यंत शुभ मानलं जातं आणि म्हणून या वेळेमध्येच आपण हा उपाय जर केला तर साक्षात माता लक्ष्मी ही तुमच्यावरती प्रसन्न होईल. दिवा ज्ञानाचे आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. पूजेच्या वेळी दिव्याचे एक विशेष महत्त्व सांगितलं जातं. अज्ञानाचा अंधार मिटवून आपण आपल्या आयुष्यात ज्ञानाचा प्रकाश आणावा यासाठी दिवा हा लावला जातो. तसेच धर्मशास्त्रानुसार पूजेच्या वेळी देवाजवळ दिवा लावणे अनिवार्य मानण्यात आलं आहे. शुद्ध तुपाचा दिवा लावल्याने घरात सुख समृद्धी येते, त्यामुळे घरात स्थायी स्वरूपात लक्ष्मीचा वास असतो. हा दिवा घरात लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा, दारिद्र्य नष्ट होऊन घरात सुख समृद्धी नांदत असते आणि म्हणून आपल्याला आज हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. जर आपल्या घराला कुणी दोष लावलेले असेल, कुणी घराला करणी बाधा केलेली असेल किंवा आपल्या घरामध्ये वाईट शक्ती असेल, घरात पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागत असते. घरामध्ये सतत पैशांच्या अडचणी येतात, कमाईपेक्षा जास्त खर्च होतो, यामुळे सतत आपल्याला कर्ज घ्यावे लागते किंवा इतर लोकांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असते. कुटुंबामध्ये सतत वाद विवाद, कलह, भांडणं होत असतात. त्याचबरोबर घरातील मुलांची प्रगती होत नाही, मुलं वाईट व्यसनी जातात किंवा लग्नाच्या वयाचे मुलं मुली असतात परंतु त्यांचा विवाह योग हा जुळून येत नाही. त्याचबरोबर उद्योग व्यवसाय असेल तर तो चांगला चालत नाही, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जातो, कोणत्याही कामामध्ये यश मिळत नाही, कोणतीही गोष्ट आपल्या मनासारखी घडत नाही. जर तुमच्याही घरामध्ये यासारख्या समस्या असेल तर हा उपाय तुम्ही आज संध्याकाळी अवश्य करा. हा उपाय शत्रुबाधा, शत्रुपीडा, शत्रुदोष दूर करण्यासाठी सुद्धा अत्यंत प्रभावी मानला जातो. हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक लिंबू घ्यायचा आहे. मोठ्या आकाराचं जे लिंबू असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे आणि मधोमध तुम्हाला आडवं हे लिंबू जे आहे तर ते कट करायचं आहे. यानंतरनं या लिंबामधला रस तुम्हाला काढून घ्यायचा आहे. तो रस तुम्ही स्वयंपाकघरामध्ये वापरू शकता. यानंतर तुम्हाला 2 फुलवाती घ्यायच्या आहेत, त्या शुद्ध गाईच्या तुपामध्ये तुम्हाला भिजवायच्या आहेत आणि यानंतर या 2 फुलवाती तुम्हाला या लिंबामध्ये टाकायच्या आहेत. अगदी तुम्हाला स्क्रीनवरती मी दाखवलेलं आहे तर या पद्धतीने तुम्हाला त्या फुलवाती या लिंबामध्ये घालायच्या आहेत. यानंतरनं तुम्हाला 2 पणत्या घ्यायच्या आहेत. पणत्या नवीन असेल तरीही चालेल किंवा तुम्ही अगोदर वापरल्या असेल तरीसुद्धा चालेल. यानंतरनं या पणत्यांमध्ये तुम्हाला हे जे 2 लिंबाचे दिवे आहेत तर हे ठेवायचे आहेत आणि ते तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये ठेवून सर्वप्रथम प्रज्वलित करायचे आहेत.
यानंतर ना तुम्हाला त्या दिव्यांना हळदी कुंकू, अक्षदा, फुले अर्पण करायचे आहेत. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला ववळून घ्यायचे आहेत आणि यानंतर आपल्या देवघरासमोर बसून तुम्हाला एक वेळा गणपती अथर्वशीर्षमचा पठण करायचं आहे. यानंतर गणपती बाप्पांकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहेत, घरात असणाऱ्या सर्व अडचणी दूर होण्यासाठी, कुटुंबाची प्रगती होण्यासाठी. यानंतर ते दोन दिवे तिथून तुम्हाला उचलायचे आहेत आणि तुमच्या घराच्या बाहेर घेऊन जायचे आहेत. घराच्या बाहेरच्या साईडने डाव्या आणि उजव्या या दोन साईडला तुम्हाला हे जे दोन दिवे आहेत तर हे लावायचे आहेत. लिंबू हे नकारात्मकता, वाईट शक्ती दूर करण्यासाठी अत्यंत प्रभावी मानले जाते. तसेच हा तुपाचा दिवा लावल्याने घरातील वास्तुदोष दूर होतो. गाईच्या तुपात वातावरणातील वाईट शक्ती दूर करण्याची क्षमता ही जास्त असते आणि जेव्हा तुपाचा संबंध हा अग्निशी येतो त्यावेळी वातावरण एकदम पवित्र बनते. घरातील नकारात्मक ऊर्जा ही नष्ट होते. देवी लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होते. हा दिवा लावल्याने घरातील दारिद्र्य देखील दूर होते आणि म्हणून आज सायंकाळी तुम्हाला असे दोन दिवे आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरती अवश्य लावायचे आहेत. दुसऱ्या दिवशी हे दिवे तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकून द्यायचे आहेत. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतेही काम हे तुमच्या मनासारखे घडत नसेल तर तुम्हाला आज संकष्टी चतुर्थीच्या दिवशी संध्याकाळी गाईला थोडासा गूळ खाऊ घालायचा आहे. असं केल्याने तुम्हाला तुमच्या कामामध्ये यश हे नक्की येईल. त्याचबरोबर तुमच्या मुलांची अभ्यासात प्रगती होत नाही, मुलं जे काही अभ्यास करतात ते मुलांच्या लक्षात राहत नाही, मुलांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नसेल, तुमची मुलं नीट वागत नसेल, वाईट व्यसनी मुलं लागलेली असेल तर तुम्हाला आज संध्याकाळी गाय जी असते तर त्या गायीच्या आणि तिच्या वासराला हिरवा चारा खाऊ घालायचा आहे आणि शक्य असेल तर मुलांच्या हातून हा हिरवा चारा तुम्ही खाऊ घाला. असं केल्याने तुमचे मुलांचे आरोग्य सुधारेल, तसेच शिक्षणात प्रगती होईल. तर हे असे छोटे छोटे उपाय आपल्याला आज सोमवारी गणाधिप संकष्टी चतुर्थीला करायचे आहेत. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.